मित्रांनो, इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी स्कॉलरशिप प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन या ठिकाणी चालू झालेलं आहे. या ठिकाणी आपण इयत्ता चौथी आणि सातवीचं स्कॉलरशिपचा ऑनलाईन फॉर्म कसा पद्धतीने भरावा तो आपण डेमोच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. बघा, आपल्या स्क्रीनवरती इथे दिसतंय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. मी डायरेक्टली लॉग इन जे काही आहे लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी देईन देईन. यामध्ये बघा, या ठिकाणी डाव्या साईडला शाळा नोंदणी, त्यानंतर शाळा लॉग इन हे दोन ऑप्शन टॅब या ठिकाणी दिसतात शाळा उपक्रम म्हणून. तर पहिल्या शाळा नोंदणी या टॅबवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कारण या ठिकाणी दोन जरी टॅब दिसले तरी पहिल्यांदा शाळा नोंदणी करायची आहे आणि मग शाळा लॉग इन आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण काय करूया, सुरुवातीला शाळा नोंदणी करूया. मी शाळा नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टॅब ओपन होतोय. या ठिकाणी दिसते बघा, स्कूल रजिस्ट्रेशन शाळा नोंदणी ओनली फोर अँड सेवन. या ठिकाणी शाळेचा युडायस नंबर टाकायचा. बघा, या ठिकाणी मी शाळेचा युडायस नंबर प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर आपला दुसरा ऑप्शन आहे, त्यामध्ये शाळेचं नाव टाकायचं आहे. आपलं जे शाळेचं नाव आहे त्या आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी प्रोव्हाइड करायचं आहे. त्यानंतर शाळेचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे, पिनकोड नंबर त्या एरियाचा टाकायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, आपला जो काही जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी चूज करायचा आहे, तालुका या ठिकाणी आपला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो बघा, शेवटी जो आहे या ठिकाणी आपल्याला हेडमास्टर मोबाईल नंबर, जो तुम्ही मोबाईल नंबर द्याल तो चालू असणं गरजेचं आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर तोच मोबाईल नंबर या ठिकाणी कन्फर्म मोबाईल नंबर या टॅबवरती टाकायचा आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा ईमेल I D नाही, ईमेल I D हा आपल्या दुसऱ्या त्या ठिकाणी टाकायचा आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मुख्याध्यापकांचा ईमेल I D टाकायचा आहे. त्या ईमेल I डीवरती तुम्हाला या ठिकाणी काय केलं जाईल, I D password पाठवला जाईल. त्यानंतर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा हा जो आहे तो या ठिकाणी ऑप्शन, तो म्हणजे काय की शाळेच्या लेटरहेडवरती संबंधित मुख्याध्यापकांचा सही व शिक्क्यासह उपरोक्तप्रमाणे माहिती इंग्रजीमध्ये नमूद करून विनंती अर्ज अपलोड करावा. जर तुम्हाला लेटर हेडच्या बाबतीमध्ये काही जर अडचण येत असेल, तुम्ही काय करायचं, सरळ लेटर हेड वर्डमध्ये टाईप करा.
आणि त्यामध्ये जो काही मजकूर आहे तो मजकूरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी देऊ शकतो. या ठिकाणी आयुक्तांच्या नावे, प्रति आयुक्त या नावे तुम्ही काय करायचं आहे, त्यांना एक अर्ज लिहायचा आहे. आणि यामध्ये ही जी माहिती आपण वरती टाकलेली आहे, कोणती माहिती, शाळेचा युडायस नंबर, इंग्रजीमध्ये शाळेचा युडायस नंबर, शाळेचं नाव, शाळेचा पत्ता, पिनकोड, जिल्हा, त्यानंतर तालुका आणि मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D, ह्या सगळ्या गोष्टी काय करायचं आहे त्या ठिकाणी टाकायच्या. आणि टाकल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, शंभर के बीच्या आत काय करायचं आहे, जे पी जी फाईल किंवा जे पी जी किंवा जे पी जी फाईल किंवा पी डी एफ या ठिकाणी काय करायचं आहे, बनवायचे आहे आणि त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर हा सबमिट बटन दिसतोय, या सबमिट बटनावरती काय करायचं आहे मित्रांनो, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पुढची माहिती या ठिकाणी शो होते. बघा, मी या ठिकाणी लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे वरील सर्व सूचनांचे वाचन केलेले आहे आणि सर्व विद्यार्थ्यांचे आवेदन आवेदनपत्र या ठिकाणी भरू शकतो. यासाठी हा जो काही बॉक्स आहे त्याच्यावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा आपण जी काही माहिती भरलेली आहे ती या ठिकाणी शो होते. बघा, दुसऱ्या फॉर्ममध्ये जो काही आपण जी काही माहिती भरली माहिती प्रपत्रामध्ये शाळेचं नाव, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार हा जिल्हा परिषद ठेवायचा आहे. जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषद, खाजगी असेल तर खाजगी. त्या ठिकाणी शाळेत शिकवी शिकविला जाणारा अभ्यासक्रम एम एस सी आर टीचा तो अभ्यासक्रम ठेवायचा आहे. शाळा माध्यम मराठी, तुमचं इंग्रजी असेल उर्दू असेल त्या पद्धतीने करा. शाळेचा प्रकार, शाळेचा प्रकार या ठिकाणी मित्रांनो तीन ऑप्शन आहेत बघा. आदिवासी आश्रमशाळा, अनुसूचित जाती आश्रमशाळा, व्ही जे एन टी आश्रमशाळा किंवा school other than ashram school, आश्रमशाळा व्यतिरिक्त इतर शाळा म्हणून आपण या ठिकाणी टाकू शकतो. त्यानंतर शाळेचे जे क्षेत्र आहे ते आपलं रुरल आहे, त्यामुळं त्यामुळे मी रुरल टाकलेलं आहे. शाळेचा ईमेल I D टाकलेला आहे. शाळेचा ईमेल I D टाकल्यानंतर बघा या ठिकाणी शाळेचा ईमेल I D, शाळेमध्ये इंटरकनेक्शन आहे का, इंटरनेट कनेक्शन असेल तर यस म्हणा, नसेल तो म्हणा नो म्हणा. आणि या ठिकाणी बघा शाळेचा पूर्ण पत्ता मी या ठिकाणी टाकलेला आहे. शाळेचा त्या ठिकाणी पत्ता, पिनकोड नंबर. आणि मग या ठिकाणी बघा आपल्याला मित्रांनो या ठिकाणी परीक्षा परिषद संलग्नता शुल्क दोनशे रुपये आहे. त्यानंतर बघा मी मुख्याध्यापकांचा पूर्ण या ठिकाणी माहिती टाकलेली आहे, मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला शंभर के मध्ये मुख्याध्यापकांचा फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे.
आता बघा, मी या ठिकाणी तो अपलोड करतोय. हा बघा मित्रांनो, या ठिकाणी मी काय केलेलं आहे, मुख्याध्यापकांचा फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी काय केलेलं आहे, मी अपलोड केलेला आहे. अपलोड शंभर केमध्ये करायचं आहे. मी या ठिकाणी बघा सबमिट अँड कन्फर्म या बटनावरती क्लिक करतो. आता बघा या ठिकाणी मी सबमिटवरती क्लिक केल्यानंतर भरलेली माहिती बरोबर असेल तर येस म्हणा. मी येस म्हणतोय. बघा येस म्हटल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला आलेला आहे स्कूल डिटेल्स अपलोड सक्सेसफुली. आता या ठिकाणी ते झाल्यानंतर बघा डाव्या साईडला आपल्याला या ठिकाणी माहिती दिसते. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, इयत्ता चौथीवरती क्लिक करायचं आहे. माझी शाळा चौथी आहे म्हणून मी इथे पहिला जो ऑप्शन आहे त्या पहिल्या ऑप्शनवरती या ठिकाणी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करतोय. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर आपणास इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेकरिता आवेदनपत्र भरायचे असल्यास येस म्हणा. मी येस म्हणतोय. येस म्हटल्यानंतर बघा मी या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगतो आपल्याला कुठली भरायची आहे. या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा फोटो आणि सिग्नेचर सेम मगाशी आपण जी मुख्याध्यापकांचा आपण अपलोड केलं त्या पद्धतीनं फोटो आणि खाली सिग्नेचर करायची आहे. शंभर केमध्ये ती इथं अपलोड करायची आहे. विद्यार्थ्याचं इथे आडनाव टाकायचं, इथे त्याचं नाव, इथे वडिलांचं नाव आणि इथे आईचं नाव प्रोव्हाइड केल्यानंतर बघा या ठिकाणी स्टुडंट स्टुडंट जेंडर, विद्यार्थ्याचं लिंग, दिव्यांग असेल तर येस हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. जर असेल दिव्यांग तर त्या ठिकाणी लेखनिकची आवश्यकता असेल तर ते म्हणा. त्यानंतर बघा या ठिकाणी जन्मतारीख विद्यार्थ्याची, डोमेसाईल असेल तर येस म्हणा, डोमेसाईल महाराष्ट्राचा रहिवासी दाख आहे म्हणून त्या ठिकाणी येस म्हणा. त्यानंतर बघा विद्यार्थ्याचा या ठिकाणी आधार नंबर प्रोव्हाइड करायचा आहे. आधारनंतर आधार क्रमांक, आधार नोंदणी क्रमांक म्हणजे एनरॉल एनरॉल नंबर, त्यानंतर आरक्षणाचा प्रवर्ग जो काही असेल तो या ठिकाणी काय करू शकता तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर परीक्षेचे माध्यम या ठिकाणी निवडायचं आहे. परीक्षेचं माध्यम निवडल्यानंतर तुम्हा तुमचं विद्यार्थी शिकत असलेला अभ्यासक्रम निवडायचा आहे. विद्यार्थी अभ्यासक्रम या ठिकाणी निवडल्यानंतर बघा पालकांचा ईमेल I D टाकायचा, सॉरी या ठिकाणी वडिलांचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते या ठिकाणी चूज करायचं आहे. त्यानंतर पालकाचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D provide केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, या ठिकाणी बघा ॲडमिशन फी पन्नास रुपये, एक्झाम फी दीडशे रुपये, अशी टोटल फी दोनशे रुपये आणि शाळा शुल्क असं या ठिकाणी टाकल्यानंतर सेव्ह सेव्ह प्रिव्ह्यूवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तुम्ही क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म या ठिकाणी काय होईल, भरला जाईल. आणि भरल्यानंतर काय करायचं आहे, फी पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. फी पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर जो आपण सेव्ह करू तो या ठिकाणी काय होईल, आपली माहिती इथे शो होईल. आणि शो केल्यानंतर काय करायचं आहे, इथे बघा फीचं जे काही बटन दिसतंय त्याच्या खाली बरोबर या ठिकाणी माहिती आलेली असेल, त्याच्यावरती जाऊन आपल्याला काय करायचं आहे, आपल्या त्या विद्यार्थ्यांचं पेमेंट करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन तुमचे विद्यार्थी तुम्ही काय करू शकता, ॲड करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला इयत्ता सातवीचे विद्यार्थी असतील तर सातवीचे विद्यार्थीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी तुम्ही पेमेंट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी दोन हजार सव्वीसचे ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तुम्हाला जर या ठिकाणी कुठली गोष्ट जर समजून आली नसेल तर मला संपर्क करा. आपण थांबूया. धन्यवाद.
Audio Jungle.